नमस्कार, सविता O फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे मस्त अशी माशाची रेसिपी बघणार आहोत. म्हणजे ज्यांना मच्छी तळता येत नाही किंवा पातळी माशाचं करता येत नाही त्यांच्यासाठी खास रेसिपी आहे. शिवाय ज्यांना मासे खायला आवडत नाहीत त्यांनी एकदा जरी हे माशाचे पदार्थ खाऊन बघितला तर त्यांनासुद्धा खूप आवडेल आणि परत कधी करणार हे नक्कीच विचारतील. एवढी छान अशी माशाची रेसिपी आपण इथे आज बघणार आहोत. करायला खूप सोपी आहे आणि जास्त मेहनत न घेता मस्त अशी शाही माशाची रेसिपी आपण इथे आज बघणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि इथे मी 400 ग्रॅम सुरमई माशाचे काप घेतले आहे. छान त्याला मीठ, लिंबू आणि ज्वारीचं पीठ लावून व्यवस्थित 4-5 वेळा धुवून घेतलं आहे. आता त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यावरती हळद, मीठ आणि तिखट आणि वरून अर्ध्या लिंबाचा रस व्यवस्थित असा सर्व माशाच्या तुकड्यांना व्यवस्थित असा लावून अर्धा तास तरी किमान आपण ह्याला मॅरिनेट करायला ठेवायचा. आणि 2 कांद्याची पेस्ट लागणार आहे, 2 टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या आणि 10-12 काजूच्या पाकळ्या. ह्याला आपण सेपरेटच बारीक पेस्ट करायची आहे. आणि आपल्याला आता माशांना थोडंसं फ्राय करायचं आहे, कारण ग्रेव्हीमध्ये अशीच त्याला नुसती चव लागत नाही रश्श्यामध्ये सोडल्यानंतर, तर त्याच्याकरता थोडंसं आपण ह्याला शॅलो फ्राय करून घेऊया. त्याच्याकरता ज्या कढईमध्ये आता मला भाजी बनवायची आहे त्याच्यामध्येच मी 2 टेबलस्पून तेल घातलं आहे. गरम झालं की त्याच्यावरती हे मासे 2 मिनिट चांगले व्यवस्थित असे थोडेसे फ्राय करून घ्यायचे. पूर्ण आपल्याला मासे फ्राय नाही करायचे. फ्राय पाहिजे असेल तर फक्त ह्याला तुम्ही रवा आणि तांदळाचं पीठ लावा आणि अशा पद्धतीनं फ्राय करून घ्या, तुमची फ्राय तयार होईल. आणि आता आपण हे मासे व्यवस्थित असे पलटी करून काढून घेऊया. आणि आपल्याला 2 कांद्याची पेस्ट आपण इथं करून घेतली आहे, टोमॅटो काजूची पण प्युरे बनवून घेतलेली आहे, ती पण आपण आता इथे तयार ठेवलेली आहे. आता त्याच पॅनमध्ये आपण आणखी थोडंसं तेल घातलं आहे आणि 4 लवंगा आणि 1 दालचिनीचा तुकडा घालायचा. नंतर ही कांद्याची पेस्ट घालायची आणि व्यवस्थित असं ह्याला परतून घ्यायचं आहे. आणि कांदा चांगला परतला की आपण त्याच्यामध्ये एक पोहे खायचा चमचा असतो तेवढा भरून आपण इथे आले लसणाची पेस्ट घालायची. आता इकडे आपण टोमॅटोची प्युरे, काजू, मिरची सर्व बारीक करून घेतलं आहे मिक्सरला, ते पण ह्याच्यामध्ये घालायचं. कांदा चांगला परतल्यानंतरच आपण टोमॅटोची प्युरे घालायचे, नाहीतर लसणाचा आणि कांद्याचा उग्रवास येऊ शकतो. आता आपण ह्यात घरातलेच मसाले घालायचे आहेत, तर लाल मिरची पावडर, धना पावडर आणि गरम मसाला. एक त्याचं प्रमाण असं घ्यायचं की 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं. व्यवस्थित मसाले परतायचे, थोडंसं पाणी घालायचं आणखी थोडंसं परतायचं. आता तेल सुटेपर्यंत मसाले परतायचे आणि नंतर त्याच्यावर 2 मिनिट झाकण ठेवून मसाले चांगले शिजवून घ्यायचे. एकीकडे पाणी पण थोडंसं गरम करून ठेवायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही आहे. तर बघा आता मसाला छान आपला शिजला आहे. आता आपण त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं फ्राय करून ठेवलेले माशाचे तुकडे घालायचे आणि वरून थोडंसं गरम पाणी. तर पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही, शाही फिश करी बनवतो आहे त्याच्यामुळे रपथपीत अशी भाजी आपण इथं 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायची आहे आणि इथं भाजी आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं आपण इथे आता सर्विंग करून घेऊया. तर असे हे माशाची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. बघा, ज्यांना मासे खायला आवडत नाहीत त्यांनासुद्धा खूप आवडतील आणि परत कधी करणार हे नक्कीच ते विचारतील. तर अशी ही माशाची रेसिपी करून बघा कशी झाली नक्की कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.